मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये गेले अठरा वर्ष साडे अठरा वर्ष मंत्री राहिलेले हर्षवर्धन पाटील आणि त्यांचे प्रतिस्पर्धी विरोधक प्रदीप दादा गारटकर. म्हणजे आजवर प्रदीप गारटकरांना हर्षवर्धन पाटलांनी कधीही मदत केली नव्हती, तर पहिल्यांदाच हर्षवर्धन पाटलांनी प्रदीप गारटकर यांना मदत केलेली आहे. सलग पंधरा वर्ष नव्हे तर राज्याच्या राजकारणामध्ये जवळपास एकोणीसशे पंच्याण्णव पासून एकमेकाचे कट्टर विरोधक असणारे, प्रतिस्पर्धी असणारे आज इंदापूर शहराची जी नगरपालिका आहे या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकत्र आलेले आहेत आणि काहीसं हर्षवर्धन पाटील यांच्या पाठिंब्यावर प्रदीप गारटकर हे नगराध्यक्ष बनतील असं बोललं जातं. म्हणजे सध्याचे निवडणुकीची जी प्रक्रिया आहे जोरात सुरू आहे, प्रचार सुरू आहे. कोणतं पारडं जड आहे किंवा कोणाच्या मागं किती मतदार आहे हे देखील आपण बघणार आहोत. हा संपूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे आपल्या लक्षामध्ये येईल. तर तीन तारखेला हा निकाल आहे, परंतु निकाल्या निकाला आधीचं जे कव्हरेज आहे की खरंच की बाबा प्रदीप गारटकरांना मानणारे, हर्षवर्धन पाटलांना मानणारे आणि प्रवीण माने यांना मानणारे हे तिघजण त्रिमूर्ती एकत्र आल्यामुळं दत्तात्रय भरणे यांच्या उमेदवाराला खरंच चॅलेंजिंग मोठ्या प्रमाणामध्ये झालंय असं काहीसं आपल्याला म्हणता येईल. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका त्याचा प्रचार अक्षरशः शिगेला पोचलेला आहे. आज सगळ्या उमेदवारांना चिन्ह वाटप होईल, चिन्ह मिळतील. चिन्ह अजून अपक्ष उमेदवार जे आहेत त्यांना चिन्ह मिळालेली नाही ती. त्यातच प्रदीप गारटकर यांचं सुद्धा कृष्णा भीमा विकास आघाडी ही जी त्यांनी स्थापन केलेली आहे आणि या कृष्णा भीमा विकास आघाडीच्या माध्यमातून ते सध्या इंदापूर शहराची जी नगरपालिका आहे या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये स्वतः उमेदवार आहेत. कधी काळी म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव पासून एकमेकाचे कट्टर विरोधक असलेले हर्षवर्धन पाटील आणि प्रदीप गारटकर हे एकत्र आलेले आहेत आणि ते एकत्र म्हणजे दत्तात्रय भरणे यांच्या उमेदवाराच्या विरोधात आलेले आहेत. आता हर्षवर्धन पाटील यांची शैक्षणिक संस्था आहे इंदापूर शहरामध्ये.
तसंच कारखान्याचे काही कामगार इंदापूर शहरामध्ये राहतात. तसंच ग्रामीण भागातले शेतकरी देखील अनेक इंदापूर शहरामध्ये राहतात. इंदापूर शहरामध्ये हर्षवर्धन पाटील यांना मानणारा वर्ग हा बऱ्यापैकी आहे. त्याचबरोबर त्यांच्या सोबतीला प्रवीण माने आहेत, जे भारतीय जनता पक्षामध्ये ज्यांनी प्रवेश केलेला आहे. म्हणजे पूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत होते, त्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेले आणि आता भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांना देखील मानणारा बऱ्यापैकी वर्ग आहे. त्यांचं जे सोनाई दूध आहे, या सोनाई दुधाच्या माध्यमातून अनेक काम करणारे कामगार आहे. तसंच ते राहायला देखील इंदापूर शहरामध्ये आहेत. हर्षवर्धन पाटील देखील इंदापूर शहरामध्ये राहिला आहेत. दत्तात्रय भरणे यांचे बंधू देखील मधुकर भरणे हे इंदापूर शहरामध्ये राहतात. आणि हे जरी सगळं असलं तरी निवडणुकीचा प्रचार मात्र हा दोन्ही पक्षाकडून घर टू घर, वार्ड निहाय म्हणजे घर टू घर असा प्रचार केला जातोय आणि त्या प्रचाराची रंगत ही जोरदार सध्या रंगलेली आपल्याला दिसते. म्हणजे टीका टिप्पणी विरोधक हे सगळं सुरूच आहे. हर्षवर्धन पाटील यांच्याकडून भरणे यांच्यावरती टेंडर घोटाळा, भ्रष्टाचार, कामांमध्ये भ्रष्टाचार अशा विविध पद्धतीनं टीका टिप्पणी केली जाते. त्यातच दत्तात्रय भरणे यांच्या प्रचाराचं प्रचार करण्याची पद्धत म्हणजे की बाबा केंद्रात भाजप सरकार आहे, राज्यात आमचं मिळून सरकार आहे आणि नगरपालिका जर आमच्या ताब्यामध्ये दिली तर आम्ही त्याला प्रचंड असा निधी आणू असं दत्तात्रय भरणे सांगतायत. तर अनेकांना सुद्धा तसंच काहीसं वाटतं की भरणेंच्या पक्षाचा माणूस म्हणजेच <clears throat> भरत शहा हे जर निवडून आले तर पक्षाला इंदापूर शहराला मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळेल असं बोललं जातं. परंतु त्याहून प्रदीप गारटकर सुद्धा एक मातब्बर नेते, एकोणीसशे ब्याण्णव पासून त्यांनी इंदापूर नगरपालिका ही आपल्या ताब्यामध्ये ठेवलेली आहे आणि एकोणीसशे ब्याण्णव पासून ते राजकारण करत असताना त्यांनी सुद्धा अनेक विविध विकास कामे केलेली आहेत आणि ते सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचेच आहेत, ते जिल्हा अध्यक्ष आहेत. त्यांना सुद्धा निधी आणणं काही खूप अवघड जाणार नाही, कारण की त्यांनी निवडून जरी आले तरी ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचेच आहेत आणि त्यांना जी साथ मिळालेली आहे म्हणजे प्रदीप गारटकर यांनी सलग पंधरा वर्ष नगरपालिका ताब्यात ठेवली आणि इंदापूर शहरामध्ये त्यांचं चांगलं वर्चस्व आहे. त्यांना मानणारी बरीच लोक आहेत, ती म्हणजे त्यांचे जे कार्यकर्ते देखील आहेत, म्हणजे विठ्ठलप्पा ननवरे असतील, बाबरस असतील, असे अनेक माजी नगरसेवक हे त्यांच्या गटाचे आहेत. गेल्या वेळेस त्यांनी नऊ नगरसेवक इंदापूर नगरपालिकेला निवडून आणले होते, पण नगराध्यक्ष विरोधामध्ये गेला होता, नगराध्यक्ष विरोधी पक्षाचा निवडून आला होता.
आता देखील त्यांनी स्वतंत्र पॅनल केला. वीस दहा प्रभागामध्ये वीस उमेदवार उभे केलेले आहेत आणि एकविसावा नगराध्यक्ष पदाला. हे वीस उमेदवार उभे करत असताना सुद्धा राजकीय गणित आणि सगळं समतोल लादल्या सो समतोल सगळं बघून उमेदवारांच्या निवडी सुद्धा केलेल्या आहेत की जसं राष्ट्रीय समाज पक्षाला सुद्धा सोबत घेतलं गेलेलं आहे, त्यांना एक जागा दिलेली आहे. प्रवीण माने यांना देखील सोबत घेतलेलं आहे, त्यांना काय एक जागा दिली असं बोललं जातंय. हर्षवर्धन पाटील यांना देखील सोबत घेतलेलं आहे, त्यांना काय तीन चार जागा दिलेल्या आहेत. म्हणजे जसं कृष्णा ताटे, प्राध्यापक कृष्णा ताटे वगैरे ते त्यांच्या गटाचे लोक आहेत, तीन चार लोक. आणि उर्वरित इतर सगळे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे प्रदीप गारटकर यांच्या गटाचे लोक आहेत. म्हणजे ह्या सगळ्या तीन चार पक्षाची साथ त्यांना मिळालेली आहे. त्यातच न शहरा नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा फार काही जास्त असे फॉर्म नाहीत, अवघे पाच फॉर्म राहिलेले आहेत. त्यामध्ये घड्याळाचं म्हणजे भरत शहा, काँग्रेस पक्षाचं एक शेख म्हणून, अं, पुन्हा वंचित आघाडीचा वाघमारे म्हणून आणि अपक्ष सम्राट पोळ म्हणून आणि प्रदीप गारटकर असे पाच लोक आहेत. आणि पाच पैकी दुरंगी निवडणूक होते आणि दुरंगीमध्ये हे जे तीन उमेदवार इतर राहतात हे किती मतदान खात आहेत त्याच्यावरती देखील अवलंबून आहे. त्यात म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिवसेनेचा जो उमेदवार होता सोमवंशी म्हणून, यांनी आश्चर्यजनक माघार घेतलेली आहे. त्यांचा जर उमेदवारी अर्ज राहिला असता तर मात्र प्रदीप गारटकरांना फटका बसला असता, कारण की शिवसेनेला मानणारं म्हणजे प्रदीप गारटकर हे पहिल्यापासून हिंदुत्ववादी विचाराचं काम करतात ते. आणि प्रदीप गारटकर यांनी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या पाठिंब्यावरती अनेक विधानसभेची सुद्धा निवडणूक लढवलेली आहे आणि पतित पावन संघटनेच्या माध्यमातून त्यांचं राजकारण आलेलं, त्याच्यामधून त्यांचा हिंदुत्ववादाचा जो अजेंडा आहे हा काही लपून राहिलेला नाही. मग शिवसेनेच्या उमेदवारांना माघार घेतल्यामुळं जे शिवसेनेकडे काय दोनशे तीनशे मतं जी काय वर्ग झाली असती काय थोडीफार, ती मतं मात्र आता प्रदीप गारटकर यांच्या पारड्यात पडताना आपल्याला दिसतील. तर याचा अर्थ असा आहे की प्रदीप गारटकर अधिक हर्षवर्धन पाटील अधिक प्रवीण माने अधिक राष्ट्रीय समाज पक्ष आणि अधिक इतर छोट्या मोठ्या संघटना, ह्या जर संघटनांचं जर आपण बलाबल पाहिलं तर सध्या तरी प्रदीप गारटकर यांचं थोडंफार पारडं जड वाटतंय असं नागरिकांचं मत आहे. परंतु शेवटी जनता जनार्दन आहे. भरत शहा आणि भरत शहा यांच्या पाठीशी दत्तामामा भरणे, दत्तामामा भरणे हे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट कृषी मंत्री आहेत, त्याचबरोबर ते विद्यमान आमदार देखील आहेत.
आता मंत्र्याच्या माग अनेक लोक असतात, मंत्र्याला मानणारा देखील अनेक गट असतो, मग तो कामासंदर्भात असो किंवा इतर कशा संदर्भात. काही ठेकेदार पण असतात की बाबा आपल्याला काहीतरी चार दोन कोटीचं काम मिळेल ह्याच्यामध्ये, असं म्हणून सुद्धा बरीच जण पाठीशी असतात. दत्तामामा भरणे यांचा सुद्धा गट सध्या स्ट्रॉंग आहे, परंतु प्रदीप गारटकर आणि हर्षवर्धन पाटील मिळून हे छेद देतील का? हर्षवर्धन पाटील यांच्या पाठिंब्यावरती प्रदीप गारटकर हे नगराध्यक्ष होतील का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. परंतु त्यातली त्यात इंदापूर शहराचा जर सर्वे केला तर अनेकांना वाटते की प्रदीप गारटकर हे नगराध्यक्ष असावे. भरत शहा झाले काय, गारटकर झाले काय, निधी हा येणार आहे, म्हणजे दोन्ही अजित पवार गटाचे आहेत, त्याच्यामुळं शहराला निधी हा भरघोसच येणार आहे. पण राहिला दुसरा विषय असा की एखाद्या कार्यकर्त्याचं जर काय कोणाचं समजा पोलीस स्टेशनला काम असेल किंवा त्याचं जर काय झालं असेल तर त्याच्यासाठी हे शेटजी फोन करतील का, म्हणजे भरत शहा फोन करतील का की बा चला मी येतो पोलीस स्टेशनला, कोण पोलीस तुम्हाला आडवा येतोय किंवा काय तुमचं प्रकरण आहे चला बघू, असं म्हणून येतील का, हा सर्वसामान्यांना प्रश्न आहे. करा लोकांना असं वाटतं की प्रदीप गारटकर म्हणजे धडाडीचा कार्यकर्ता आहे, तळागाळातून आलेला आहे आणि प्रदीप गारटकर म्हणजे लोकांसाठी धावून येणारं व्यक्तिमत्व आहे आणि ते धावत पळत लगे कोणाचं काय काम असेल तर लगेच फोन करणार, त्या त्या पोलिसाला बोलणार, त्या त्या पोलिसाला झापणार, म्हणजे काय चुकीचं होत असेल तर तिथं सांगणार. असं काम हे प्रदीप गारटकर करू शकतात. असेही काही लोक म्हणणारे आहेत की बाबा गारटकर हे कोणाच्या कामाला धावून जाणारं व्यक्तिमत्व आहे आणि जर आम्ही शेटजीला मतदान दिलं तर शेटजी हे कोणासाठी धावून जाणार नाहीत, चला पोलीस स्टेशनला म्हणलं तरी येणार नाहीत, असं काही लोकांना वाटतंय. परंतु शेवटी विकासात्मक किंवा मंत्री महोदय आहेत, मंत्री महोदयाच्या मागं मतदान मोठ्या प्रमाणामध्ये जातंय का, का हर्षवर्धन पाटील यांना मानणारा सगळा वर्ग जर प्रदीप गारटकर यांच्या पाठीशी जर गेला, प्रवीण माने यांना मानणारा हा जर सगळा मतदार जर यांच्या प्रदीप गारटकर यांच्या पाठीशी गेला तर प्रदीप गारटकर यांचा नक्की विजय होईल, असं काहीसं चित्र आहे. म्हणजे असं म्हणता येईल की हर्षवर्धन पाटील यांच्या पाठिंब्यावरती प्रदीप गारटकर हे इंदापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष. म्हणजे कधी काळी एकमेकाचे कट्टर वैरी असलेले आज एकमेकाला साथ देऊन नगराध्यक्ष बनलेत, असंच काहीसं चित्र म्हणता येईल मित्रांनो आपल्याला. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.